नमस्कार मित्रांनो, तर मी आज गुरुपौर्णिमा विशेष तुम्हाला या जीवनामध्ये गुरुला अन्य साधणारा महत्त्व. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु गुरूंच्या प्रती लीन होण्याचा आणि गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आषाढी. आषाढी महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढी ही शुद्ध पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा म्हणतो. या दिवशी गुरुत्व एक हजार पटीने कार्यरत असते. त्यासाठी शिष्य वाटेवासी अखंड आपल्या या गुरुसेवेत मग्न असतो. गुरु शिष्य नाते हे एक नाते आहे की त्याला मर्यादा नाही. अखंड साधनेने कार्यरत मग्न असणे, गुरुने दिलेले काम घेणे, गुरूंचा महिमा गाणे, प्रसंगी प्राणाचाही पर्वा न करता गुरु कार्य करणे, असे अतूट नाते म्हणजे गुरु शिष्यांचं नातं. गुरु शिष्य परंपरा हे आपल्या या भारता देशात एक वैशिष्ट्य म्हटलं तरी वावगे ठरणार नाही. गुरुप्रसाद घेणे म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आध्यात्मिक किंवा धार्मिक मार्गावर मार्ग मार्गदर्शनासाठी एखाद्या गुरुकडून मार्गदर्शन आणि आशीर्वाद स्वीकारणे. यामध्ये गुरु आपल्याला शिष्याला योग्य मार्ग दाखवतात आणि त्याला आध्यात्मिक ज्ञानाकडे घेऊन जातात. गुरु हा एक शिष्यासाठी मार्गदर्शक, शिक्षक, आध्यात्मिक पिता असतो. तो या शिष्याला ज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातो. भारतीय संस्कृतीतील गुरु शिष्य परंपरा फार वर्षापासून चाललेली आहे. या परंपरेत गुरु आपल्या शिष्याला केवळ ज्ञानच नाही तर जीवन जगण्याची कला देखील शिकवतो. गुरुपद घेताना गुरु आपल्या शिष्याला एक गुरुमंत्र, विशिष्ट मंत्र देतो, ज्याचा जप करून शिष्य आध्यात्मिक प्रगती करू शकतो. गुरु आपल्या शिष्याला अनुग्रह आशीर्वाद देतात, ज्यामुळे शिष्याला आध्यात्मिक शक्ती मिळते आणि तो आपल्या मार्गावर यशस्वी होतो. गुरुपौर्णिमेचा दिवस गुरुजनांना सन्मान करण्याचा दिवस असतो. या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटून त्यांचा आशीर्वाद घेतात.
गुरुपद स्वीकारणे म्हणजे केवळ एखादे पद स्वीकारणे नव्हे, तर गुरूंच्या शिकवणीनुसार जीवन जगणे आणि आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करणे होय. गुरुपद घेणे म्हणजे योग्य मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरुकडून आशीर्वाद आणि आशीर मार्गदर्शन.